बदलापूरचे ठाण्यात पडसाद. ठाण्यात महाविकास आघाडीने महामार्ग रोखून धरला, नराधमांना फाशीची मागणी केली. राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने आज ठाण्यात महामार्ग रोखून धरला. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर केल्याने कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. विशेष म्हणजे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलक चालत पोलीस ठाण्यात गेल्याने शहरात चांगलीच वाहतूक कोंडी झाली. बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात आंदोलन केले. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. आज सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास आंदोलकांनी ठाण्याच्या तीन हात नाका येथे रास्ता रोकोला सुरुवात केली. मात्र, आंदोलनाची माहिती मिळाल्याने पूर्वतयारी म्हणून नौपाडा, ठाणे नगर, वागळे इस्टेट आदी पोलीस ठाण्यातून फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांना अडवल्याने राजन विचारे आणि पोलीस उपायुक्त बुरसे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आक्रमक होऊन तीन हात नाका येथे आंदोलन केले. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, विभागप्रमुख प्रदीप पुर्णेकर, प्रकाश पायरे, वसंत गव्हाळे, तुषार रसाळ, रितेश देशमुख, राजेश वायाळ, राज वर्मा, चंद्रकांत विधाते, सचिन चव्हाण, निखिल पितळे, अमोल हिंगे, राकेश राठोड, पप्पू आठवाल, सचिन कर्डिले, महेंद्र पवार, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, माननीय नगरसेविका नंदिनी विचारे, ॲडव्होकेट आकांक्षा रावल, ज्योती कोळी, प्रमिला भांगरे, विजया कदम, ममता प्रभू, काजल, सुप्रिया वायकर, नंदा कोकाणे, आरती मोरे, कांता खोपकर, नीमा घारे, रोहिणी कुंभार, सुनंदा देशपांडे, वंदना पवार, वंदना शार्दूल, गीता चव्हाण, ज्योती गुप्ते कदम, सायली सावंत, धनश्री विचारे, ॲडव्होकेट आरती खोपकर, दीपा
या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. सर्वच महिला ज्या आहेत त्या आता आक्रमक झालेल्या आहेत. बलात्कारी नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा पद्धतीचे फलक घेऊन जे आहेत आता सर्वच महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी आक्रमक झालेल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये ठिकाणी
वसईला एक घटना झाली, यादव नावाच्या मुलीवरती बलात्कार करून तिला ठार मारण्यात आलं. त्यानंतर दुसरी घटना झाली 7 जुलैला वरळीला कावेरी नाकवा या महिलेला त्या ठिकाणी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तिला उद्या ठार मारण्यात आलं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल 7 जुलैला अक्षता म्हात्रे त्या ठिकाणी शिळफाट्याला घटना झाली. त्यानंतर 27 जुलैला उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवरती तुकडे करून तिच्यावरती अत्याचार केला, तिला खून केला. त्यानंतर 14 ऑगस्ट ही कालची घटना जी झाली, 12 तारखेला पहिली घटना झाली.
आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचा आहे. त्यानंतर 13 तारखेला दुसऱ्या दिवशी पण झालं. म्हणजे जर 12 तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असती. परंतु आज हे सरकार आहे, हे सरकार गुंडे सरकार, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत. काल संपूर्ण हातभर राख्या बांधल्या होत्या, या हातात फक्त तर शरीरावर तर बाकीचे अवयव बाकी होते. परंतु आज तुम्ही बघितलं असेल आमच्या लाडक्या बहिणी, आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. गेले 5 ते 7 महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल, एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही. फास्ट ट्रॅकच्या नावाखाली या ठिकाणी अक्षता म्हात्रे हिचा जो मृत्यू झाला 3 महिन्यापूर्वी, 3 महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅक मध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत. तर फास्ट ट्रॅक म्हणजे 50 वर्ष केस चालणार आहे का? आज हे सरकार काय करते? या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणला आणि हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही. या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे. यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल बदलापूरमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर त्याला तो डोनेशन देतो, त्या ठिकाणी फी भरतो आणि अशा पद्धतीने या शाळेत 12 तास त्या पोलिसांनी त्या ठिकाणी बसून ठेवलं होतं. 12 तासानंतर त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला. म्हणजे काय चाललंय आज? हे पोलीस मंडळी सुद्धा आता आम्ही इकडे बसलोय, आम्हाला आत टाकायला निघाले होते. म्हणजे आज एखादा आवाज उठवायचा असेल तरी आज आज त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय ठाण्यात आले होते, आम्ही इंटिमेशन देऊन सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी काही केलं नाही. त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल मातोश्रीच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी ठाण्यातून हजेरीमधून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना घेऊन त्या ठिकाणी मातोश्रीवरती आंदोलन करायला सांगितलं.
सर, राजकीय वरद
अशा पद्धतीने ही पोलीस यंत्रणा एखाद्या ह्याच्याप्रमाणे काम करते आणि म्हणून मी सरकार ज्या पद्धतीने चालू आहे, 1.5 महिने राहिले, शेवटची घटना आता आलेली आहे. नक्कीच जनता तुम्हाला उलटल्याशिवाय राहणार.
त्या संस्थेच्या चालकाला राजकीय वरदहस्त होता, त्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्या असं तुम्हाला वाटतंय?
सांगितलं ना, आज सर्व त्या ठिकाणी बीजेपीचा कार्यकर्ता असला किंवा मिंदे गटाचा कार्यकर्ता असला किंवा दादांचा कार्यकर्ता असला की त्या ठिकाणी पोलीस कारवाईच करत नाही.
एनसीपी
पण शिवसेनेचा कार्यकर्ता असला किंवा पवार साहेबांचा कार्यकर्ता असला किंवा काँग्रेसचा कार्यकर्ता असला की त्याच्यावरती गुन्ह्यावरती गुन्ह्याची बरसात केली जाते.
उद्धव साहेब पहिली कारवाई.
आणि अशा पद्धतीने जे पोलीस बांधव आज ज्या पद्धतीने करतायत, शेवटी.
तुमची सुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत जातात. हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. या संबंध जी काय चालू आहे, गेल्या 5 ते 6 महिन्यापासून संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये वारंवार घटना घडतात. आम्ही आपले मोर्चे काढतो, पोलीस आश्वासन देतात, परंतु पुढे काय होत नाही. फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅकची भूमिका काय? आज त्या गोष्टीला आज जवळजवळ अक्षता म्हात्रेला जवळजवळ 3-4 महिने होऊन गेले, अजूनही तिला न्याय मिळत नाही. आज जेवढी मी नावं सांगितली, मग ती उरणची घटना असेल, त्या ठिकाणी वसईची घटना असेल, आज तुम्ही बघितलं असेल कुठेही पोलिसांचं लक्ष नाही. फक्त कार्यकर्ते फोडणे, त्यांना खोट्या केसेस टाकणे, त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरवणे आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आणणे, एवढ्याच कार्यक्रमामध्ये सरकार मशगूल आहे. आणि म्हणून मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते. ही जनता नक्कीच या लोकांना उखडून फेकते.